गोपीनाथ म्हणून जागा <जो> भरण्यासाठी उमेदवार म्हणून नामनिर्देशित झाले असल्याने ईश्वर साक्षी कायदेद्वारे प्रस्थापित झालेल्या अशा भारतीय संविधानाप्रती मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगे <बारा। गला> आणि <गला> भारताचे सार्वभौमत्व येकात मतांชีरो धाजेमा जरा जरा

तब पर इसमें फार्मेस पर इस चीज़ लोग लोकनजी मनाने को पर जाम लेगा रेना रेना ऐसा अंदर जूनियर भी समझ लेगा इसमें तब फार्मेस पर इस चीज़ अरे अपने जीजा क्या बोला है अरे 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 अर लोकांचा आशीर्वाद मागायचा आणि लोकांना विश्वास द्यायचा हा जे काय आहे आमच्या जिल्ह्यातून लोकांनी अनेक वर्ष पाहिली माझ्या मासे माझ्या पक्ष माहिती माझे नेते माहिती जिल्ह्यातील सगळ्यांना परिस्थिती माहिती लोकांनी योग्य प्रवाह उडी घ्यावी म्हणजे जिल्ह्याचा विकास योग्य ठिकाणी करायला दि सगळं केलेला आहे माझ्या भावना काय मला नाही तर सांगता येणारे साहेब हा फॉर्म बरत होते आणि मी त्यांच्या सोबत एक प्रचारचे सगळे जबाबदारी घ्यायची तेव्हाही प्रचारक मुख्य असायचे स्वतः फॉर्म काही निवडणूक ओढायची कोणता अनुभव तुलाच असला तरी उमेदवार हा एक अनुभव आहे थोडी नक्कीच मी गंभीर आहे कारण मला ते शब्दात नाही वरदान करून त्या जास्त शिक्षक माझा परिवार

पण दहा वर्ष गेले मुंडे साहेब जाऊन पण त्यानंतर साहेबांची जागा घेतली आज जी स्वतः मुंडे साहेब फॉर्म भरायचे तिथे तुम्ही मुंडे साहेब मुंडे साहेबांची जागा घेतली कमी ना

आगे आगे। तो नेहमी सोबत असतो मला दिसायला लागल तो माझ्या फॉर्म माझा सांग मला सगळ्यासाठी आला आहे मला इतकं होतो आधी अचानक पळलं काही वादळ झालं वगैरे त्याच्यामुळे

त्यांच्यासाठी आणि त्या भावने नाही माझ्या मैत्रिणी म्हणून आल्या आहेत खूप लोकांनी यायचं होतं पण मी नेमकं थबा मला फॉर्ब शांतकडे बघायचा आहे साधे वगैरे बघायचं आहे आणि आज कसं आहे सगळ्या राज्यातला शेवटचा दिवस आहे प्रचारा सगळ्या टप्प्याचा परवा दिवशी मतदान असल्यामुळे सगळे वेगवेगळ्या ठिकाणी सभेला आहेत तिथेच आता आम्हाला जवळपास आम्ही परत पक्ष स्टार प्रचारक असायला आता धनंजय पण राज्यात त्यांच्या पक्षाचे सात विचारक आहेत आणि माझ्या पक्षाचे आहेत आम्ही स्वतः स्टार प्रचारक असतो आम्ही ते तुम्हाला फार त्रास द्यायचा नाही असं ठरवलं

आर्थिक अडचणी एखादा माणूस ब्लॅक करप्सीला पोहोचले एखादा हा ते रुला नाही